ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. एकनाथ महाराजांनी श्रीमद भागवताच्या एकादश स्कंदावर जी टीका लिहिली त्याला एकनाथी भागवत म्हणतात. ह्या एकनाथी भागवताच्या 7व्या अध्यायामध्ये अवधूताचा आणखीन यदुराजाचा संवाद आलेला आहे. आता अवधूत म्हणजे कोण? तर अवधूत म्हणजे प्रत्यक्ष भगवान दत्तात्रय. त्याने अवधूताच्या रूपामध्ये यदुराजाला जो उपदेश केला तो त्या ठिकाणी आलेला आहे. तो सांगताना भगवान दत्तात्रय असं म्हणतात की मी अवघ्या विश्वाला माझं गुरु केलं आणि ह्या विश्वामध्ये कोणाकोणाला माझं गुरु केलं हे त्यांनी सांगितलं. विश्वामधले वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या व्यक्ती यांना अवधूताने गुरु केलेला आहे. आणि हे जे गुरु केलेले आहेत ते मोठे विलक्षण आहेत. त्याचं वर्णन नाथाने केलेलं आहे. आणि ते जर गुरु आपल्या आपल्या जीवनामध्ये आपण आणले, त्या लोकांकडून, त्या वस्तूंकडून त्या गोष्टी जर आपण शिकलो तर आपल्या जीवनामध्ये खूप काही क्रांतिकारक बदल होऊ शकतात. आता हे गुरु कोण हे सांगताना, पहिला गुरु कोण हे सांगताना नाथ असं सांगतात की परमार्थी मुख्य शांती साधकांसी पाहिजे निश्चिती, या लागी प्रथम गुरु क्षिती निज शांती लागुनी. नाथ असं म्हणतात, मी पहिला गुरु कुठला जर केला तर क्षिती म्हणजेच पृथ्वी, पृथ्वीला गुरु केलं. कशासाठी केला? तर परमार्थ म्हणजे आत्मिक उन्नती. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते शांत राहणं. शांती मिळवण्यासाठी मी पृथ्वीला गुरु केला. शांतता जर नसेल तर साधनासुद्धा अस्थिर होते. आणि ही खरी शांतता कशी मिळेल यासाठी मी पृथ्वीला माझा गुरु केला मानला, असं एकनाथ महाराज सांगतात. आता विचार करा की पृथ्वी बोलत नाही पण शिकवते. पृथ्वीवर आपण चालतो, पृथ्वीवर आपण पाणी टाकतो, पृथ्वीवर काही वेळा आपण कचरा टाकतो, पृथ्वीवरती आपण आग लावून तिला जाळतो मशागत करण्यासाठी, पृथ्वीमध्ये आपण कुदळीने खणतो किंवा खनिज काढण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मोठे स्फोट करून तिला अस्ताव्यस्त करतो.
तरीही पृथ्वी कधीच असं म्हणत नाही की आता पुरे. ती गप्प बसते, पण गप्प बसून सुद्धा ती धीर देते. सहनशीलता तिच्याकडे आहे, तिच्याकडे प्रेम आहे आणि ती शांततेचं शिक्षण देते. आता ही जी पृथ्वी आहे ती जी शांतता तिच्यामध्ये आहे ती शांती खूप महत्त्वाची आहे. ती शांती आपल्यामध्ये यायला पाहिजे, ह्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आणि त्यासाठी आपण पृथ्वीला गुरु करूया. आता आपण बघूया की काही थोर लोकांच्या आयुष्यातील पृथ्वीने शांती कशी आणली ते क्षण. नेल्सन मंडेला हे खूप मोठं नाव, ज्याने सूडाऐवजी शांतता निवडली. विचार करा की एकदा एक काळ होता जेव्हा दक्षिण आफ्रिकेत गोऱ्या आणि काळ्यांमध्ये प्रचंड भेदभाव होता. गोरे लोक काळ्या लोकांचा प्रचंड छळ करत होते, गोऱ्या लोकांची सत्ता होती आणि काळ्यांना चांगली नोकरी, शिक्षण, हक्क काहीच नव्हतं. सगळ्यावरती मर्यादा होत्या. आणखीन त्यांचा खूप छळ केला जात असे, त्यांना खूप लुटलं जात असे, त्यांना खूप त्रास दिला जात असे. अशा वेळी एका लहानशा गावात नेल्सन नावाचा एक मुलगा जन्माला आला. तो काळ्या घरामध्ये जन्माला आलेला होता. तो हुशार होता, मनाने खूप मोठा होता. त्यानं ठरवलं की मी न्यायासाठी लढणार आणि त्यासाठी आपल्याला जी काही किंमत द्यावी लागेल ती देणार. पण या लढ्याची किंमत खूप मोठी होती, ती मोठी भारी होती. नेल्सन मंडेलाला 27 वर्ष तुरुंगामध्ये बंद राहावं लागलं. त्यांना 1962 साली अटक करण्यात आली आणि तब्बल 27 वर्ष ते तुरुंगामध्ये होते. राज्यविरोधी कारवाया केल्या म्हणून त्यांना आजन्म कारावास सुटवण्यात आलेला होता. त्यांना पाठवण्यात आलं रोबेन आयलंड या दूरवरच्या तुरुंगात. समुद्राने वेढलेली एक निर्जन खडकाळ जागा. दिवसेंदिवस अंधारात बसवलं जायचं. रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत दगड फोडायला लावले जायचे. कडक उन्हामध्ये हे दगड फोडावे लागायचे. गोऱ्यांपेक्षा काळ्या कैद्यांना खालच्या प्रतीचं निकृष्ट असं जेवण दिलं जायचं, खायला योग्य दिलं जायचं नाही. बहुतेक वेळा उपासमारच व्हायची. कुटुंबाशी कोणताही संपर्क नसायचा. महिन्याला एकच पत्र पाठवायची परवानगी होती. 6 महिन्यातून एकदा पत्नीला, विनीला भेटायची परवानगी होती आणि विनीपासून, लहान मुलापासून दूर ते राहिलेले होते. एक दिवस त्यांच्या आईचा मृत्यू झाला.
नेल्सन मंडेलांना आपल्या आईचं शवसुद्धा बघायला आलं नाही, मिळालं नाही. त्यानंतर त्यांच्या एका मुलाचा अपघाती मृत्यू झाला. पण मंडेलांना या दोन्ही प्रकरणात तिरडीवर सुद्धा जायला परवानगी दिली गेली नाही. अशा अवस्थेमध्ये त्यांनी 27 वर्ष काढली. तुरुंगाने माझं शरीर बंद केलं, पण आत्मा आणि विचार त्यांच्यावर बंदी घालता येणार नाही असं ते म्हणत. तिथे रोज अपमान, त्रास, अंधार हे सारं त्यांनी सहन केलं, पण मंडेलांचं मन कोमेजलं नाही. ते म्हणायचे, हे सगळं माझं शिक्षण आहे. एक दिवस ते बाहेर आले आणि लोकांनी जल्लोष केला. मग त्यांनी काय केलं? सामान्य माणूस असता तर म्हणाला असता, माझी शिक्षा मी आता परत करणार, मी सूड घेणार. पण मंडेलाने उलट केलं. त्याने आपल्या तुरुंगातील रक्षकालाही मिठी मारली आणि तो म्हणाला, जर मी राग सूड घेऊन बाहेर आलो तर मी अजूनही कैदेतच आहे. नेल्सन मंडेला त्यानंतर दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. शांततेच्या नोबेल पारितोषिकाने त्यांना गौरवण्यात आलं. भारत सरकारनेही गांधी पीस फाउंडेशनचा पुरस्कार देऊन त्यांना गौरव केला आणि भारतरत्न देऊन त्यांचा गौरव केला. असा हा विलक्षण माणूस. परंतु ही सगळी शांतता कुठनं आली? ते शांतता शिकले ते पृथ्वीपासून. आपण आणखीन एक उदाहरण बघूया. मदर तेरेसा, कलकत्त्याच्या गल्ल्यातील देवदूत असं तिला म्हटलं जातं. कल्पना करा, कलकत्त्याच्या गर्दीच्या रस्त्यावर एक बाई हळूहळू चालते, हातात छोटी बरणी, कपाळावर आठ्या आणि डोळ्यात शांत माया. ती आहे मदर टेरेसा. ती कुठली राणी नव्हती, ना मोठ्या पदावर होती, पण तिच्या कुशीत कितीतरी रुग्ण, उपाशी, अनाथ मुलं शांत झोपायची. जेव्हा लोक तिला विचारायचे, तुम्ही इतकं का करता? ती हसून म्हणायची, मी काही मोठं करत नाही, मी फक्त समोर जे आहे ते प्रेमाने करते. मदर तेरेसा कलकत्त्याच्या रुग्णांची सेवा करत होत्या, पण लोकांनी त्यावेळेस त्यांना देवदूत म्हणून मानलं नाही, तर परदेशी बाई, हिंदू धर्माबद्दल काय कळतंय त्यांना, अशा शब्दात त्यांना हिणवलं. त्यांच्यावर आरोप ठेवले गेले की त्या सेवा करत करत लोकांना ख्रिस्ती बनवतात, गरिबीचे फोटो दाखवून पैसे उकळतात, असा संशय लोक व्यक्त करायला लागले. विदेशी संस्थांना गरिबीचं दृश्य दाखवून पैसा गोळा करत असल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला. परंतु या स्त्रीने, या बाईंनी कधीही स्वतःसाठी कधीही पैसे वापरले नाहीत. मदर टेरेसा पैशाची भूक आहे असं कधीही त्या बोलल्या नाहीत.
पैशाची भूक आहे असा त्यांच्यावरती आरोप करण्यात आला, परंतु त्या म्हणत असत की लोक बोलतील, प्रेम चालू ठेवा. कधी तिचा अपमान झालाय, निधी मिळालेला नाही, विरोध झालाय, पण ती एकदाही चिडली नाही, कारण ती पृथ्वी झाली होती, सतत देणारी पृथ्वी. अशा व्यक्तींचे आदर्श आपल्या जीवनामध्ये असतील तर आपण पृथ्वीप्रमाणे शांतता आपल्या मनामध्ये कशी आणायची हे शिकू. पृथ्वीला आपण गुरु करूया आणि आपल्या जीवनामध्ये शांतता आणण्याचा, शांती आणण्याचा आपण प्रयत्न करूया. आज इथं आपण थांबूया. धन्यवाद.